नमस्कार. आता जानकी पोलीस स्टेशनला येते आणि ते सगळं रेकॉर्डिंग पोलिसांना आणि सगळ्यांनाच ऐकवते. आता सारंग, ऐश्वर्या, सयाजी, नाना, सौमित्र, ऋषिकेश सर्वच जण ते रेकॉर्डिंग ऐकतात आणि सर्वांनाच धक्का बसतो. आता त्या रेकॉर्डिंगमध्ये सयाजीने स्वतः सत्य ओकलेलं असतं. आता लगेच पोलीस म्हणतात, यांना आतमध्ये न्या, यांना फरफटत घेऊन जा आतमध्ये. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही असं नाही करू शकत, त्यांना हात नाही लावू शकत, तुम्ही त्यांना अटक नाही करू शकत. तेव्हा इन्स्पेक्टर म्हणतात, मॅडम तुम्ही आमच्या कामामध्ये लुडबुड करू नका, नाहीतर तुम्हाला पण आत टाकेल, कामामध्ये व्यत्यय आणताय म्हणून. अहो त्यांच्या विरोधात केवढा मोठा पुरावा सापडला आहे, त्यामुळे त्यांना अटक करावीच लागेल. आणि ते हवालदार येऊन सयाजीला फरफटत घेऊन जातात आणि त्यांना जेलमध्ये टाकतात. आता हे सगळं ऐश्वर्या बघून ऐश्वर्याला धक्काच बसतो. आता जानकी ऐश्वर्याला म्हणते, बघ पापाचा घडा शेवटी भरलाच ना, असा तुझ्या पण पापाचा घडा भरणारच आहे. असं म्हणून सर्वजण पोलीस स्टेशनमधून निघून जातात. आता सारंग ऐश्वर्याकडे रागाने बघतो आणि तो सुद्धा निघून जातो. आता घरी ऐश्वर्या थोड्या वेळाने घरी येते. आता सारंग म्हणतो, कशाला आलात तुम्ही, जायचं ना तुमच्या बापाकडेच. असं वाटतंय ना मला जाऊन त्या सयाजीचा गळा दाबावा, जीव घ्यावा, ज्याने माझ्या नानांना एवढा त्रास दिला, त्यांचे हालाल केले, त्यांना जेवायला दिलं नाही, पाणी प्यायला दिलं नाही, अशा माणसाचा ना जीव घ्यावासा वाटतोय मला. ऐश्वर्या म्हणते, सारंग सारंग शांत व्हा. सारंग म्हणतो, कसा शांत होऊ, माझ्या नानांना सयाजीने किडनॅप केलं होतं तुमच्या डॅडांनी, हे तुम्हाला माहीत असून सुद्धा तुम्ही माझ्यापासून लपवलं. आता मी घरच्यांसमोर तुमची कशी बाजू घेऊ, तुम्ही मला फसवलं आहे, मी तुमच्यावर मनापासून प्रेम केलं पण तुम्ही माझा विश्वासघात केलात. आता नाही हं ऐश्वर्या, बास, आता तुम्ही या घरात एक क्षणभर देखील थांबायचं नाही आणि माझ्या नजरेसमोर तर अजिबात यायचं नाही, कधीच यायचं नाही. आपला तुमचा आणि माझा संबंध कायमचा संपला. अशी विश्वासघातकी नाटकी बाई मला नको आहे. ऐश्वर्या रडते, घाबरते आणि म्हणते, सारंग असं नका ना बोलू, सारंग माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे. सारंग म्हणतो, बास बास करा तुमची नाटकं. असे रडलं, अश्रू ढाळले की तुम्हाला काय वाटतं मी पाघळेल? अजिबात नाही. आता तुमची आणि तुमच्या बापाची सगळी नाटकं, सगळी कटकारस्थानं माझ्यासमोर आली आहेत आणि आता मी त्यांना बळी पडणार नाही. असं म्हणून तो ऐश्वर्याच्या हाताला धरतो आणि फरफटत खाली आणतो आणि आणल्यावर म्हणतो, आत्ताच्या आत्ता चालते व्हा माझ्या घरातनं, तुम्ही ना नागिनात नागिन, विषारी नागिन, या घराला विळखा घालून बसलेल्या आणि मला डसलेल्या, या घराला डसलेल्या नागिना तुम्ही आत्ताच्या आत्ता चालते व्हा. अशी विषारी नागिन घरात ठेवली तर ती विषच ओकणार, त्यामुळे नको, असली विषारी नागिन माझ्या घरात नको. असं म्हणून सारंग तिच्या हाताला पकडतो आणि धक्के मारत तिला घराबाहेर फेकून देतो आणि तिच्या तोंडावर दार लावून घेतो. आता ऐश्वर्या दरवाजा वाजवत असते, सारंग उघडा, उघडा सारंग, मला आत यायचंय, प्लीज मला असं घराबाहेर काढू नका. आता सारंग खूप रडत असतो. आता सारंगची ती भावनिक अवस्था बघून जानकी, सुमित्रा सगळ्यांच्या डोळ्यात पाणी येतं, कारण सारंगला त्याच्याच बायकोने फसवलेलं असतं. त्यामुळे सारंगचा मोठा विश्वासघात झालेला असतो आणि तो पूर्ण कोलमडून पडलेला असतो. आता शेवटी सारंगनेच ऐश्वर्याचा खेळ संपवलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.